बदल हवाय मग कृती करा. आजपासून माझ्यासोबत. Be practical. नमस्कार, मी नीता सुर्वे, प्रमाणित योग शिक्षिका, fat loss trainer, face yoga instructor. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरात राहून आपली फॅट लॉस जर्नी तुम्हाला कशी सुरू करता येईल. बरेचसे यूट्यूबवर आपण व्हिडिओ पाहत असतो आणि बऱ्याच वेळी आपण कन्फ्यूज होतो, गोंधळ होतो की आता नक्की सुरुवात कुठून करू. तर यासाठी मी एक प्लेलिस्ट बनवणार आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला कशी तुमची फॅट लॉस जर्नी सुरू करायची आहे. तर फॅट लॉस करणं म्हणजे नक्की काय? तर फॅट लॉस करणं म्हणजे आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी कर कमी करणं. त्यासाठी आपल्याला काही स्वतःला सवयी लावायच्या आहेत, वाईट सवयी आहेत त्या तोडायच्या आहेत, आपली जीवनशैली बदलायची आहे. कारण आपली जीवनशैली बदलल्यामुळेच आपलं फॅट इन्क्रीज झालेलं आहे बॉडीमध्ये, आपलं वजन वाढलेलं आहे शरीरामध्ये. आता बऱ्याच वेळी काय होतं, आपण ठरवतो की उद्यापासून मी व्यायाम करणार, उद्यापासून मी धावायला जाणार आणि जातोही. सुरुवातीलाच अशी सुरुवात करतो एकदम की नंतर एवढं शरीर दुखायला लागतं की तीन चार दिवसाच्या वरती आपण ती ठेवत नाही चालू आणि हवा तो रिझल्ट आपल्याला मिळत नाही. जर आपली जर आपलं वजन हे आपल्या उंचीपेक्षा दहा किलो पंधरा किलो हे जास्त असेल, तो अतिरिक्त भार आपल्या शरीरावरती असेल तर बरेच शरीराला त्रास नंतर होतात. त्यासाठी सातत्य हे गरजेचं आहे. प्रत्येक महिन्यात तीन ते चार किलो फॅट लॉस झाला पाहिजे असं एक टार्गेट ठेवून तुम्ही स्वतःवरती काम केलं पाहिजे, स्वतःला बदलण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच ते अचीव होतं, नाहीतर नाही. मग एखाद किलो होणार, दुसऱ्या महिन्यात ते एक दोन किलो कमी गेलेलं आहे ते परत वाढणार, परत कधीतरी चार महिन्यांनी चालू करणार, याने आपलं गोल अचीव होत नाही. आणि सर्वच गोष्टी ह्या एकदम सुरू केल्या तरी शरीर साथ देत नाही. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला काही गोष्टींची सुरुवात करावी लागते, काही गोष्टी एकत्रही कराव्या लागतात. त्यापैकी आज आहे मी सांगणार तुम्हाला की सूक्ष्म व्यायाम कशा रीतीने करायचे, स्ट्रेचिंग एक्सरसाइज का करणं गरजेचं आहे. जर तुम्ही आधी कधीही व्यायाम केलेला नसेल, म्हणजे कधीच व्यायाम नाही केला, घरातलीच कामं करताय, ठीक आहे, मार्केटमध्ये जाताय येताय, कुठेही जवळ जाताय, चालत जाताय, तेवढीच ॲक्टिव्हिटी आहे, पण व्यायाम नाही केला, तर बघा अतिरिक्त भार शरीरातला कमी व्हायला तुम्हाला व्यायाम हा करणं गरजेचं आहे. कारण फक्त तुम्ही आहार कमी करून वजन कमी करताय तर तुमचा वेट लॉस होणार, तुमचे स्नायू वीक बनणार, शरीरामध्ये काहीतरी व्हायटॅमिन्सची कमी होणार. ओके, तर आपल्याला व्यायाम हा गरजेचा आहे. व्यायाम केला तर शरीर एक टोनसुद्धा दिसतं, शरीराला एक शेपसुद्धा दिसतो आणि साडीमध्ये आपलं शरीर छानसुद्धा वाटतं. त्यासाठी सुरुवात तुम्हाला करायची आहे सूक्ष्म व्यायामापासून. सात आठ दिवस तुम्हाला सूक्ष्म व्यायामच करायचे आहेत. असं नाही की जबरदस्त व्यायाम केला मग नंतर सोडून दिलं, मग दोन महिन्यांनी केला, असं काही करायचं नाही. तुम्हाला एक वर्ष स्वतःला द्यायचं आहे बदलण्यासाठी, फोकस करायचं आहे. कुठलंही आपल्याला अचीव करायचं असेल, जसं दहावीमध्ये असताना कसं आपण फोकस करतो ना अभ्यासाकडे, त्याप्रमाणे ही तुमची एक फॅट लॉस जर्नीकडे फोकस करणं फार गरजेचं आहे, तरच ते साध्य होणार. आणि सुरुवात ह्या स्ट्रेचिंग व्यायामापासून करा, जर तुम्ही आधी कधी व्यायाम केले नसतील तर.
हे स्ट्रेचिंगचे व्यायाम नंतर व्यायामाच्या शेवटी तुम्ही योगा करताय तर योगाच्या शेवटी आणि कुठलंही फिजिकल ॲक्टिव्हिटी करतोय त्याच्या शेवटी आणि सुरुवातीला दोन्ही वेळेस केले पाहिजेत. कमीत कमी पाच ते सात मिनटं स्ट्रेचिंगही केली पाहिजे. पण सुरुवात नवीन आहे तर कमीत कमी पंधरा वीस मिनटं तुम्ही स्ट्रेचिंग करा. ओके, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम ड्रेसवरती व्यायाम करणे टाळा. लेगीज, टी शर्टच वापरा, जेणेकरून सगळे व्यायाम प्रकार आपल्याला व्यवस्थितपणे करता येतात. ठीक आहे, कारण बऱ्याचशा महिला असतात ते गाऊन घालतात घरात, कधी अशा प्रकारे घातलेलं नसतं, पण आपण ड्रेस तर घालतो ना, तर ड्रेसची लेगीज असते ती घाला. मिस्टरांचं किंवा मुलाचं टी शर्ट तुम्ही वापरा सुरुवातीला, त्यात लाजण्याचं वगैरे काही नाही आहे. ठीक आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्याला सवय नसते त्याच्यामुळे. कारण काय असतं या ड्रेसमध्ये आपल्याला व्यवस्थित सगळे व्यायाम करता येतात. म्हणजे जिथे पाय घ्यायचा असेल तिथे पाय घेता येतो, जिथे हात घ्यायचा असेल तिथे हात घेता येतो. ओके, तर व्यायाम तुम्हाला डॉक्टर देखील सांगतात करा म्हणून, पण आपण करत नाही. तर सगळ्यात पहिलं ड्रेस, दुसरी योगा मॅट, जे खाली बसून आसनं आहेत किंवा स्ट्रेचिंग आहे ती योगा मॅटवर केली तरी चालतात. ठीक आहे, पण जे कार्डिओ एक्सरसाइज करतात त्यासाठी शूज लागतात, ते मी हळूहळू तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये क्लिअर करेलच. तर चला स्ट्रेचिंगला सुरुवात करूया. तर स्ट्रेचिंगसुद्धा ही डोक्यापासून पायापर्यंत करायची आहे किंवा पायापासून वरपर्यंत करायची आहे. ओके, तर सुरुवात आपण आता या व्हिडिओमध्ये डोक्यापासून करूया. प्रत्येक अवयवाला व्यवस्थितपणे स्ट्रेच करायचं आहे, थोडक्यात हाडं ताणायची आहेत, हां, पण स्टेप बाय स्टेप. चला हात कमरेवर घेऊया. आता मान जी आहे ती मी अर्धी रोट करणार आहे इथून इथपर्यंत. ज्यांना मानेचा त्रास असेल सर्वायकलचा, हां, स्पॉन्डिलोसिस, त्यांनी मानचे व्यायाम करू नका. ओके, बाकीचे इतर करा. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. हे बघा, असं पटापट पटापट करायचं नाहीये, त्याने काही स्ट्रेच फील नाही होणार. आणि एकदम असं हळू पण करायचं नाहीये, हां, एक लय पाहिजे त्या पद्धतीनेच करायचं आहे. हे बघा, जेव्हा तुम्ही करणार तेव्हा नसांमध्ये ताणल्यासारखं फील झालं पाहिजे. तीन ते पाच वेळा एक तुम्ही सूक्ष्म व्यायाम करू शकता. ओके, पुढच्या बाजूने झालं. आता पाठीमागे हलकीशी इथे एका साईडला स्ट्रेच. हे बघा, करताना सगळं तुम्हाला इथे स्ट्रेचिंग जाणवणार.
रेडीमेड वाले, कोट सेट वाले.
हलकंसं दाबायचं आहे, जोर नाही काढायचा आहे हाताचा, हलकंसं स्ट्रेच जाणवलं पाहिजे. हात सरळ सरळ, हात असा हलकासा स्ट्रेच. इथे जॉईंटला स्ट्रेचिंग मिळणार, या जॉईंटला स्ट्रेच मिळणार. दोन दोन वेळा करू शकतो हे आपण. काय करतोय आपण, प्रत्येक स्नायूला तयार करतो आहे पुढच्या वर्कआउटसाठी. इथे कोपरा जॉईंट झाले पाहिजे. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. अँटी क्लॉकवाईज विरुद्ध बाजूने. हे स्ट्रेचिंगचे व्यायाम करतानाच तुम्हाला खूप छान फील होणार. बोटं, दुसऱ्या हाताची बोटं. जो भाग तुमचा दुखतो आहे, समजा तुम्हाला कंबरदुखी आहे, गुडघेदुखी आहे, त्या भागाला सोडून करायचं. हां, तुमचं काही बॉडी पेन होत नाही आहे तर फुल तुम्ही चांगले स्ट्रेचिंग करू शकता. हात कमरेवरती, प्रॉपर कंबर फिरवायची. तर काही लोक असं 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 करत राहतात, असं नाही करायचं आहे. हे बघा, प्रॉपर स्ट्रेचिंग, कंबर रोट करायची आपल्याला. ताट पायावर उभं राहायचं, पाय गुडघ्यात वाकवायचे नाही. तीन ते चार वेळा, पाच वेळा क्लॉकवाईज, मग अँटी क्लॉकवाईज. हे करताना इथे पूर्ण फील होणार स्ट्रेचिंग. एक हात वरती, कानाला सटीक ताट, हे असं नाही, असं, हे असं, कमरेवर हळू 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 कंबर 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 खालती गेली पाहिजे. हां, स्ट्रेच, होल्ड करायचं जरा, थांबायचं, मनात एक ते दहा अंक बोलायचे. One two three four five six seven eight nine ten. परत मध्ये जागेवर या. आता काही जण कशी करतात, फक्त अशी मानच खाली घेतात, मान नाही खाली घ्यायची. कंबर कंबर, जर तुमचं हेवी वेट असेल तर कंबर नाही होणार, मानच होणार, पण प्रयत्न करा, प्रॅक्टिस करून करून होतं. बघा हात सरळ आहे माझा, असं कोपऱ्यात वाकवायचं नाही, सरळ स्ट्रेच करून घ्यायचा. One two three four five six seven eight nine ten. परत मध्ये.
आता पायाचे पुढे पाठी, गुडघ्याच्या पुढे पाठी घ्यायचे. हां, एक्सटेन्शन, फ्लेक्शन, पुढे पाठी, पुढे पाठी, पुढे पाठी. पायाचे स्ट्रेचिंग जरा जास्त करायचा जर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे तर, कारण पायाचे वर्क उभे राहून वर्कआउट करणं गरजेचं आहे. कार्डिओ मॅक्झिमम उभं राहूनच करायचे असतात, कार्डिओ एक्सरसाइज. त्यासाठी पायाच्या स्ट्रेचिंग बऱ्यापैकी करायच्या. ॲरोमिक्स करताय त्या ॲरोमिक्समध्ये पण पायाचा जास्त वापर होतो, तर पायाच्या स्ट्रेचिंग चांगल्या करायच्या. फक्त असं असं हलवायचं नाही आहे, स्ट्रेच करायचं पाय पुढे जाऊन, मग पाठी घ्यायचा, मग पुढे घ्यायचा, स्ट्रेच करायचा, पाठी घ्यायचा, पुढे स्ट्रेच, पाठी स्ट्रेच. आता पावलं अशी गोल रोटेशन फिरवायची, क्लॉकवाईज चार पाच वेळा. आता विरुद्ध बाजूने anti clockwise, clockwise, anti clockwise. पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे पाठी. आता हे पायाचे जे स्ट्रेचिंग करतोय ना, हे तुम्ही किचनमध्ये उभ्या राहायला राहायला सुद्धा करू शकता. कधी किचनमध्ये उभे राहून पाय दुखत आहेत, कधी कधी होतं ना, आता दिवाळी आहे तर कंटिन्यूस तुम्ही उभे आहात किचनमध्ये तीन चार तास काम चालू आहे आपलं, तर पाय भरून येतात, तेव्हा हे मध्ये मध्ये करत राहा पायाचे फक्त. हां, ज्याने तुमच्या पायामध्ये क्रॅम्प्स येणार नाहीत, गोळे नाही येणार. ओके, हे केलं, पाय दिसतात माझे? हां, पाठी येते. आता मांड्या, मांड्या स्ट्रेच करायच्या आहेत. तर मांड्यांना स्ट्रेच करायला कशाचा तरी सपोर्ट घ्यावा लागेल. हां, सपोर्ट घ्या. हलकासा पाय पाठी खेचायचा, दुसऱ्या बाजूचा, परत पहिला, परत दुसरा. तर इथे आपण गुडघ्यांना स्ट्रेच केला आहे, खालच्या पायांना स्ट्रेच केला आहे, मांड्यांना स्ट्रेच करायचं आहे. राहिल्या आहेत पोटऱ्या. हां, इथे पण क्रॅम्प्स येतात बऱ्याच वेळी पोटऱ्यांमध्ये, त्यासाठी करायची आपल्याला चेअर पोज. हात सरळ ठेवायचे. One two three four five, hold करायचं, थांबायचं. One two three four five six seven eight nine ten. One two three four five.
सगळ्यात शेवटी करूया ताडासन, ज्याने फुल स्ट्रेचिंग मिळेल. पाय बघा जमिनीवर आहेत, पाय लॉक करायचे असे, सॉरी हात लॉक केले मी, हात असे घेतले, हळूहळू पाय पण बोटांवर घ्यायचे, पूर्ण ताडाच्या झाडासारखं ताट राहायचं, कान हाताला सटीक, पाय straight. One two three four five six seven eight nine ten. हे करताना आपण दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. हा पोजमध्ये असताना श्वास धराय म्हणजे होल्ड नाही करायचा, रोखून नाही धरायचा, हळूहळू खाली. हे पण तुम्ही दोन तीन वेळा स्ट्रेचिंगमध्ये करू शकता, सुरुवातीला आणि शेवटी. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा आणि पोजला होल्ड करायचं. अशा प्रकारे हे सूक्ष्म व्यायाम, स्ट्रेचिंगचे व्यायाम सुरुवातीला आणि शेवटी पाच ते सात मिनटं करायचे. पण एकदम तुमची नवीन सुरुवात आहे त्याचे रिपिटेशन जरा जास्त वाढवा. पंधरा ते वीस मिनटं कंटिन्यू एक हप्ता आठ दिवस ह्याची सवय लावा, म्हणजे तुमचे स्नायू आहेत ते पुढे जे जे काही तुम्ही हेवी एक्सरसाइज करणार, इंटेन्स एक्सरसाइज करणार त्यासाठी तयार होणार. तर आहे part one, part two, part three असे येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.